नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पीएफचे व्याज खात्यात जमा, 32.39 कोटी सभासद पगारदार लाभार्थी या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने मंगळवारी 47% सदस्यांच्या पीएफ खात्यामध्ये 2024 आणि 25 या आर्थिक वर्षासाठी 8.25% दराने व्याज जमा केले, अशी माहिती केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी दिली. यंदा पीएफओच्या सदस्यांच्या खात्यात व्याज जमा करण्याची प्रक्रिया तुलनेने लवकरच पूर्ण करण्यात आली. यामुळे जूनमध्ये सुमारे 32.39 कोटीहून अधिक सदस्यांच्या खात्यात व्याज जमा करण्यात आले. गेल्या वर्षी आर्थिक वर्ष 2023-24साठी सदस्यांच्या खात्यात व्याज जमा करण्याची प्रक्रिया ऑगस्ट महिन्यात सुरू झाली आणि डिसेंबरमध्ये व्याज जमा केले गेले होते, अशी माहिती मांडविया यांनी दिली. आर्थिक वर्ष 2024-25साठी 13.88 लाख आस्थापनामधील 33.56 कोटी सदस्य खात्याचे वार्षिक खाते, त्यापैकी 8 जुलैपर्यंत अद्यतन पूर्ण झालेल्या 13.86 लाख आस्थापनामधील 32.39 कोटी खात्यांमध्ये व्याज जमा झाले आहे. उर्वरित सदस्यांच्या खात्यामध्ये देखील येत्या आठवड्यात व्याज जमा केले जाणे अपेक्षित आहे. आर्थिक वर्ष 2024-25साठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवर 8.25% व्याजदरावर केंद्र सरकारने 22 मे रोजी शिक्कामोर्तब केले आहे. अनेक निश्चित उत्पन्न देणाऱ्या साधनाच्या तुलनेत epf तुलनेने जास्त आणि स्थिर परतावा देतो, ज्यामुळे निवृत्तीनंतरच्या बचतीवर स्थिर वाढ होते. बघा तर मंडळी, फेब्रुवारी 2024मध्ये EPFOने 2023-24साठी वाढवून 8.25% केला होता. त्या आधीच्या वर्षात म्हणजेच मार्च 2022-23, एप्रिल 2022 ते मार्च 2023 मध्ये हा व्याजदर 8.15% असा वाढवण्यात आला होता. तर त्या आधीच्या वर्षात म्हणजेच 2021-22 8.5 टक्क्यावरून त्यात थेट 40 टक्क्याची कपात करून 8.10% असा 4 दशकातील नीचांकी पातळीवर आणला गेला होता.
याआधी 1977 ते 78मध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवर व्याजदर 8 टक्क्याच्या नीचांक पातळीवर होता. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.